mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. प्लेन्स, मैदानी प्रदेश किंवा मैदानी, अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे Geomorphology मध्ये, है ना. तर तो आज आपण समजून घेऊया की मैदाने म्हणजे काय आणि मैदानांची निर्मिती कशी होते, है ना. हे खूप महत्वाचं आहे. असं कॉन्सेप्च्युअल प्रश्न बरेच वेळा विचारतात, तर तेव्हा मग बाउन्स होऊन जाते, तर ते आज आपण समजून घेऊया. ठीक आहे. पण नेहमीप्रमाणे यास दोन प्रश्न आपण डोक्यात घुसवतो म्हणजे घुसवतो. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी, मैदानी प्रदेशाबाबत काय म्हटलं आहे? मैदानी प्रदेशाबाबत अचूक विधाने कोणती? Which is or are correct statements regarding plains? अ, उंची समुद्र सपाटीपेक्षा कमी किंवा अधिक असते. Height is either below or above the sea level. दुसरा आहे ब, उंची सभोवतालच्या भूप्रदेशापेक्षा अधिक असते. Height is above the surrounding region, है ना. अ आणि ब दिलेला आहे, तुम्हाला पाहायचं आहे कोणतं. पहिला प्रश्न. ओके. दुसरा प्रश्न, भारताची पूर्व किनारी मैदाने कशी निर्माण झाली? How was form the eastern coastal plains of India? एक, बुडीत भूमीचे पुनरुत्थानामुळे, emergence of submerged land mass. दुसरा आहे भूद्रोणाच्या उलगडलेल्या मध्यभागामुळे, unfolded middle part of a geosyncline. तिसरा आहे समुद्राच्या अतिक्रमण अवस्थामुळे, transgressional phase of the sea. आणि चौथा अनाच्छादनामुळे, डेन्युडेशन, है ना. कुठल्या ह्याच्यात आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर बघा, असे कॉन्सेप्च्युअल प्रश्न येतात, मग अशा वेळेला आपले कॉन्सेप्ट पक्क होणं आवश्यक आहे. म्हणून आज आपण काय पाहणार आहोत? यास, मैदाने म्हणजे काय, what is mean by plains, आणि दुसरं how they are form, ते कसे निर्माण होतात. क्लिअर? ओके, चला बघूया. पहिल्यांदा आपण समजून घेऊया मैदाने कशाला म्हणतात. बघा, कमी उंचीचे शब्द आहे, कमी उंचीचे सपाट भूप्रदेश. It's a flat terrain. जिकडेपर्यंत नजर जाईल हजारो किलोमीटर अशी सपाट भूमी सहसा दिसेल. तुम्ही कधी पंजाब साईडला वगैरे जा तर अशा शेत्या पाहता, सपाट अशा दूरपर्यंत नजरच नजर, असा जे काही असेल त्याला आपण काय म्हणूया? मैदानी प्रदेश किंवा मैदाने. Flat areas with low height, height ही कमी असणार.
बघा, आता उंची जी आहे, हाईट, आता हाईट आपण कुठून मोजतो? उंची काय एखाद्या भूप्रदेशाची, ती आपण समुद्र सपाटीपासून मोजतो. कुठून मोजतोय? समुद्र सपाटीपासून, सी लेवल पासून मोजतोय. आता याच्या कॉन्टेक्स्टमध्ये मग जर कमी उंचीची म्हटलेलं आहे तर कमी उंची म्हणजे निश्चित किती, बरोबर आहे. मग आता इथे काय म्हणतोय, समुद्र सपाटीपासूनची उंची मात्र निश्चित नाही. असा कुठलाही मैदानी प्रदेश नाही की इतक्या मीटर उंच असलं पाहिजे, तितकं मीटर उंच असलं पाहिजे, असं नाही, है ना. तर समुद्र सपाटीपासूनची उंची आपल्याला कसं दिसते ह्या मैदानी प्रदेशामध्ये? तर तीन प्रकारे दिसते. कधी कधी मैदानी प्रदेश असे दिसतात की समुद्र सपाटीपेक्षा त्याची उंची कमी असते, है ना. Some of the plains are below the sea level. आता इथे आपल्याला कोस्टल प्लेन ऑफ नेदरलँड दिसतील, तर त्यांची काय बिलो the sea level. हे बघा, हा भाग निळा निळा दिसतोय, निळा निळा हा इथे दिलेला आहे -5 मीटर. किती? -5 मीटर. समुद्र सपाटीपेक्षा, समुद्राच्या पातळीपेक्षा तो खाली आहे. समुद्राचं पाणी त्याच्यावर जाऊ शकतं. त्याच्यामुळे नेदरलँडच्या या कोस्टल एरियामध्ये त्यांनी एम्बॅकमेंट तयार केल्या, उंच भिंती तयार केलेल्या आहेत. आता पूर्ण पाणी घुसून जात. का? कारण की समुद्र सपाटीपेक्षा खाली मैदानी प्रदेश आहे. दुसरा, कधी कधी काहीच मीटर हलकं फुलकं, जसं उदाहरणार्थ आपण जर बांगलादेशमध्ये डेल्टा प्लेन, गंगेचा जे आहे डेल्टा आहे ना, त्रिभुज प्रदेश, तो जर बघितला तर हार्डली 2 मीटर 3 मीटर, बघा इथे दिलेला आहे 3 मीटर, हार्डली 2-3 मीटर उंच, जास्त नाही, सहज तिथे पाणी शिरू शकतं असेही आपल्याला दिसेल. तर काही ठिकाणी बरेच उंच म्हणजे हजारो मीटर आपल्याला दिसून येईल, है ना, बरेच उंच आपल्याला दिसेल. जसं ईस्टर्न मिसिसिपी प्लेन, अमेरिकेचा पूर्व भाग जो आहे अटलांटिकच्या जवळपासचा लागून तो जो भाग आहे तो असा मस्तपैकी उंच आहे. म्हणजेच काय, तर मैदानी प्रदेश म्हणजे कमी उंचीचे प्रदेश, पण कमी उंचीचे सपाट प्रदेश म्हणजे किती उंची तर निश्चित सांगता येत नाही. It may be below the sea level, just above the sea level, and it may be much more higher than the sea level. Clear? Clear? मग याच्यावरून आपण काय व्याख्या म्हणायची, तर आपल्याला दिसते समुद्र सपाटीच्या वर किंवा खाली. बघा लक्षात घ्या, समुद्र सपाटीच्या वर किंवा खाली, कारण हे खाली आहे, हे वर आहे, वर किंवा खाली, परंतु लक्षात घ्या, परंतु लगतच्या क्षेत्रापेक्षा कधीही उंच नसणार. लगतचं क्षेत्र जे आहे लागून त्याच्यापेक्षा ते उंच नसणार. अशा सपाट प्रदेशाला, फ्लॅट सरफेसला आपण काय म्हणतोय, या आपण म्हणतोय मैदानी प्रदेश किंवा मैदानी. क्लिअर?
सेकंड ऑर्डर रिलीफ तुम्हाला माहित आहे, तीन ऑर्डर रिलीफ आहे, first order relief, second order relief आणि थर्ड ऑर्डर रिलीफ. उठावाचे तीन आपल्याला जे आहेत भूप्रदेश दिसून येतील. त्यातला सेकंड ऑर्डर रिलीफ जो आहे तो म्हणजे आपला काय आहे? मैदानी प्रदेश. पण हा सेकंड ऑर्डर रिलीफ मधला सर्वात सरळ, व्हेरी सिम्पलेस्ट फॉर्म याला मानला जातो, कारण की याची संरचना अत्यंत सरळ असते. क्लिअर? लक्षात आला आता आपण कशाला मैदानी भूप्रदेश म्हणायचा? क्लिअर? ओके, चला आता आपण याची वैशिष्ट्ये पाहून घेऊ. What are the characteristics of the plains? काय असले पाहिजे? तर जवळपास, शब्द लक्षात घ्या, सर्वतोपरी समतल म्हटलाय का? कम्प्लिटली फ्लॅट म्हटलाय का? नाही, नाही, जवळपास समतल, near about a flat surface, not completely flat surface. असा एकदम असा असा राहणार नाही, है ना, असा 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 राहील जवळपास. म्हणून दुसरा आहे क्षरणामुळे चढ उतार प्रदेश झालेला आहे, है ना. जो भूप्रदेश असतो त्याचं कंटिन्युअस इरोजन होत असतं आणि कंटिन्युअस इरोजनमुळे आपल्याला कसा असा प्लेन दिसत नाही, तर तो कसा दिसतोय असा. म्हणून त्याला शब्द काय वापरला? Near about flat, not completely flat. Clear? Clear? लक्षात आलं? ठीक आहे. आता हा जो आहे अंडुलेटिंग आहे, हलकासा चढ उतार आहे, हलकासा चढ उतार आहे, है ना. मग याच्यामध्ये स्लोप आहे का? तर यस, आपल्याला दिसेल याच्यामध्ये जंटल स्लोप असेल, स्टीप स्लोप नसणार, स्टीप स्लोप नसणार, जंटल हलकासा उतार असेल, 2 डिग्री 5 डिग्री जे काय आहे, एकदम अतिशय जास्त तीव्र उतार. तीव्र उतार कुठे असतो? यास टेकड्यांमध्ये, पर्वतांमध्ये, बरोबर आहे, है ना, दऱ्याखोऱ्यांमध्ये. इथे आपल्याला दरीखोरी अशी दिसणार नाही. सर्वसाधारणतः एक प्रकारचे खडक इथे आपल्याला आढळतील, एक समान खडकांचं स्वरूप आपल्याला इथे आढळेल. Lithological characteristics much more similar, परंतु याच्या आच्छादन मात्र गाळाचं झालेलं असेल, है ना. हे बहुतांशी गाळाने आच्छादलेले असतील. Generally same type of rock structure, सारखा रॉक स्ट्रक्चर असेल, but it covered overlain by the sediments. त्याच्यामुळे आपल्याला इथे अधिकाधिक गाळाचे प्रदेश दिसतील. मैदानी प्रदेश सहसा गाळाचे प्रदेश असतात. ओके, ठीक आहे. आता जर बघितलं उंची, विस्तार, उत्पत्तीचा स्रोत, याच्यामध्ये मात्र तुम्हाला डायव्हर्सिटी दिसून येते. Variations, lot of variations in the context of the origin.
In the context of extent, locations, positions, खूप सारा डिफरंट जे आहे व्हेरिएशन्स आपल्याला इथे दिसून येतात. तर हे कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात आले. ओके, चला आता आपण बघून घेऊया की कशी हे तयार होतात. What are the reasons behind the formation of plains, origin of plains, है ना. त्याचे कॉजेस दोन आपल्याला दिसतात, अंतर्गत आणि बाह्यांगत, है ना, एंडोजेनेटिक आणि एक्झोजेनेटिक. तर आपल्याला माहित आहे पृथ्वी कशी आहे, गोल काढलो म्हणून गोल म्हणायचा नाही. पृथ्वी कशी आहे? डायनॅमिक, जिवंत आहे, सातत्याने उथल पुथल होत असते. उथल पुथल ही आतमधूनही होते आणि बाहेरूनही होते. आतमधले जे आहेत एंडोजेनेटिक फोर्सेस आहेत, है ना, प्रावरण आहे, धक्का मारतय, पुश करतय. प्लेट्स आहेत, आपल्याला दिसतंय, है ना, कसे आहे? प्लेट्स आहेत. हे प्लेट मुवमेंट होत असतात इंटरनल फोर्सेसमुळे आणि त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतंय? रिलीफ तयार होतात. त्यातलं एक रिलीफ म्हणजे मैदानी प्रदेश, है ना. तर अंतर्गत घडामोडीमुळे सुद्धा आपल्याला काय दिसतायत? मैदानी प्रदेश होताना दिसतायत. काही भूभाग जेव्हा अंतर्गत जे फोर्सेस आहेत, इंटरनल एंडोजेनेटिक फोर्सेस आहेत, त्याच्यामुळे जबरदस्त रिलीफ बनतात. पहाड आहे म्हणा, प्लॅटू पठारा आहेत, हे तयार होतात किंवा दऱ्याखोऱ्या तयार होतात. आणि अशा वेळेला एक्झोजेनेटिक बाह्यांगत जे आहेत त्या शक्ती याच्यावर प्रभाव टाकतात आणि बाह्यांगत शक्तीने प्रभाव टाकला की मग मात्र त्याचं स्वरूप बदलतं आणि बरेचसे मैदानी प्रदेशामध्ये बदलून जातात. मग बाह्यांगत म्हणजे कोणते? तर दोन प्रकारचे, क्षरणीय इरोजनल आणि संचनीय डिपॉझिशनल, है ना. ऊन, वारा, पाऊस त्याच्यामुळे झीज होते पृष्ठभागाची. पण जी झीज होते ती कुठे जाते? ती कुठेतरी जाते आणि ती साठवण होते. त्यामुळे एका ठिकाणी जेव्हा झीज होते, जेव्हा हेवी रिलीफ असला आणि याची झीज होत असेल, त्याचा मैदानी प्रदेश तयार होईल. आणि एखादा जर खोलगट भाग असेल तर जी झीज झाली तिथे संचयन होते हळू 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 आणि तिथं मैदानी प्रदेश तयार होऊन जाते. बरोबर आहे. म्हणजे एकाकडेही मैदानी प्रदेश, दुसऱ्याकडे मैदानी प्रदेश तयार होताना दिसते. This called as a cycle of erosion. क्षरणाचे चक्र आहे. आणि क्षरणाचे चक्र काय करते? जेवढे काही रिलीफ तयार झाले असतील, जे उंच रिलीफ झाले, उठाव खूप मोठे, त्याला खचवून टाकते, खटखट खटखट खट. आणि जे खोलगट भाग आहे त्याच्यात भरते, भर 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 भर, बस म्हणते प्लेन प्लेन झाला पाहिजे, सपाट झाला पाहिजे म्हणते, हे नाही असं असं आलं पाहिजे म्हणते. That is a cycle of erosion. तर बाह्यांग शक्ती काय करते? Through the cycle of erosion आपल्याला प्लेन्स जे आहेत, मैदानी प्रदेश तयार करताना दिसून येतात. तर दोन कारणे लक्षात आली, ठीक आहे. आता या जे दोन कारणे आहेत त्याचं एक्सप्लेनेशन आपण 7 प्रकारे करूया की कशा प्रकारे ह्या जे आहेत प्लेन्स, मैदानी प्रदेश तयार होतात. तर बघूया. बघा, हे 7 प्रकार आहेत. 7 प्रकार म्हणजे हे दोन मार्ग आहेत, त्या दोन मार्गाचे 7 प्रकार. पहिलं बघून घेऊया आपण काय आहे, बुडीत भूमीचे पुनरुत्थान. काय आहे? बुडीत भूमीचे पुनरुत्थान, emergence of a submerged landmass. एखादा लँडमास हा पाण्याखाली गेलेला आहे. आपण बघतोय की सातत्याने खंडांचं वहन होतं. There is a continuous movement of the continental आहे ना, continents called as a drifting of continent. बरोबर आहे, मुवमेंट होत असतं, खंडांचं वहन होत आहे. खंडांच्या वहनामध्ये कधी कधी ते समुद्राच्या खाली जाते आणि मग काही काळानंतर ते समुद्राच्या वर येतं. तर समुद्राच्या वर येणारे जे लँडमास आहेत ते सहसा है ना सपाट असतात आणि आपल्याला काय दिसतं मग त्याच्यामुळे मैदानी प्रदेश तयार झालेले आहेत. हे कशामुळे होतं? तर भूसंचलनामुळे होतं. डायस्ट्रोफिक मुवमेंट म्हणजे खंडीय वहन होतं, त्याच्यामुळे आपल्याला होताना निर्माण होताना दिसतात. त्यातलं उदाहरण काय महत्वाचं बघा, हा आहे ग्रेट प्लेन प्रॉव्हिन्स, अमेरिका आहे, उत्तर अमेरिका आहे. या उत्तर अमेरिकाच्या मध्ये सेंट्रल अमेरिका हा असा पॅरलल असा, त्याला काय म्हणतो आपण? Great plain province. काय म्हणतो? Great plain province. हा जो भाग आहे हा सुद्धा खंडाच्या वहनाने असा वर आलेला दिसतोय. दुसरा हा बघा है ना, अटलांटिकच्या जवळ आहे, northern portion of Atlantic coastal plain. हा पण काय झाला होता, पाण्याखाली बुडला होता, तो हळूच वर आला आणि मग आपल्याला असं दिसतंय की तिथे सपाट भूप्रदेश जो आहे म्हणजे प्लेन्स तयार झालेले आहेत. दुसरं जर बघायला याचं तर खोलगट भूभागाचे गाळभरण, sediment filling in the depressions. काय होतं की ओरोजेनेटिक प्रोसेस होते, म्हणजे पर्वत निर्मितींची प्रक्रिया होते. पर्वत निर्मितींच्या प्रक्रियामध्ये जेव्हा यंग पर्वत असतात तर असं बघा, हा असा आहे कॉन्टिनेंट आहे, खंड आहे, आणि खंडाच्या जर इथे हे दोन्ही खंड पकडा आणि या खंडांच्या मधात जेव्हा घडीचे पर्वत तयार होतात तेव्हा आधी खोलगट भाग तयार होतो आणि मग असे घडीचे पर्वत, खोलगट भाग तयार होतो. हा डिप्रेशन्स आहे, खोलगट भाग आहे. हा खोलगट भागावर काय होतं की ह्या पर्वतांतून ज्या काही नद्या येत असतात अशा खाली, त्या भरपूर गाळ आणतात आणि गाळ आणून त्याचा संचयन करतात. त्यांचं काय करतात? संचयन. तर हा जो पर्वताचा फ्रंट आहे त्याचा पायथा, तिथे डिप्रेशन असतात, त्या पायथ्याशी ते सातत्याने गाळ आणतात, आणून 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 तिथे संचयन करतात आणि तिथे आपल्याला काय दिसतं? गाळाचा भूप्रदेश, मैदानी प्रदेश तयार होताना <coughs> दिसतोय. जसं गंगा यमुनाचा जर प्रदेश बघितला, हा बघा ही गंगा यमुना आहे, त्याचा उत्तरेकडील भाग जर बघितला हिमालयाच्या पायथ्याशी, ते हिमालयाच्या पायथ्याशी जो भाग तयार झालेला आहे तो कसा तयार झालेला आहे? मैदानी प्रदेशाचा भाग तयार झालेला आहे. क्लिअर? राईट. त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतंय तिसरं जे मार्ग आहे, तिसरा मार्ग म्हणजे असा की समुद्राचे अतिक्रमण, transgressional phase of a sea. आता समुद्राचे अतिक्रमण म्हणजे काय? समुद्र जो आहे कोस्टल एरियाला, किनारपट्टीला तो कोस्टमध्ये शिरतो. समुद्र काय आहे? कोस्टमध्ये शिरतो. इकडे हा भाग जर बघितला तिथे समुद्र जो आहे हा इथे शिरलेला आहे, हा काय झालेला आहे? इथे शिरलेला आहे. आणि शिरून जो भाग पाण्याखाली गेला त्या पाण्याखाली गेलेल्या भागामध्ये सातत्याने गाळ येत असतो, नद्यांचे सातत्याने येत असतात आणि त्याचं संचयन होत असतं. आणि संचयन होऊन हलकसं नॅरो जे आहे, एकदम नॅरो निमुळता असा मैदानी प्रदेश तयार होतो, कोस्टल मैदानी प्रदेश. ठीक आहे, कशामुळे होतं? समुद्राच्या अतिक्रमण अवस्थेमुळे. हे बघा, eastern coastal plain particularly north सरकार जे आहे, हा बघा हा जो भाग आहे मी तुम्हाला सांगतोय, हा जो भाग आहे इतका हा कोरमंडल भाग आहे, इतका जो आहे तो नॉर्थ सरकार आहे आणि इतका भाग आहे उत्कल. तर तीन प्रकारचे ईस्टर्न कोस्ट दिसतात, कोरोमंडल, सरकार, नॉर्थ सरकार आणि उत्कल, ह्या तीन भाग दिसतात. त्यातला हा भाग जो आहे हा बऱ्यापैकी छान विकसित झालेला आहे. क्लिअर? राईट. आता जसं समुद्राचं अतिक्रमणमुळे आपल्याला मैदानी प्रदेश झालेले दिसतात किनारपट्टीवर, तसेच किनारपट्टीवर दुसऱ्या प्रकारे म्हणजेच काय तर समुद्राचं प्रतिगमन, रिग्रेशनल फेज. इथे समुद्र आतमध्ये शिरतो समुद्राच्या अतिक्रमणामध्ये आणि तिथे समुद्र जातो, पडतो, निघून जातो, है ना. तर इथे रिग्रेशनल फेज म्हणजे इथे समुद्र विड्रॉल होत आहे. समुद्र जसा जसा विड्रॉल होत आहे त्याचे पूर्ण ते कॉन्टिनेंटल शेल्फ जे आहे ते हळूहळू हळूहळू ओपन होतं, गाळाचे प्रदेश साचत जातात आणि मैदानी प्रदेश तयार होतो. जसं उदाहरणार्थ आपल्याला दिसतं रन ऑफ कच्छ हा प्रदेश जो आहे तो सातत्याने वाढत चालला आहे, वृद्धिंगत होत चालला आहे, कारण की समुद्र मागे मागे सरकत आहे, रिग्रेशन होत आहे. क्लिअर? राईट. त्याच्यानंतर आपल्याला काय दिसतंय तर घडीचे पर्वत जे असतात त्या घडीच्या पर्वतामध्ये अशी घडी होत असते, है ना, इकडनंही घड्या होत असतात, पण मधला जो भाग आहे हा मात्र फोल्ड होत नाही, हा अनफोल्डेड राहतो. काय राहतो? अनफोल्डेड राहतो, हा काही फोल्ड होत नाही. म्हणून त्यानंतरचा प्रकार आपल्याला दिसतो भूद्रोणीच्या उलगडलेला मध्यभाग, unfolded middle parts of the geosyncline. Geosyncline म्हणजे जिथे घडीचे पर्वत निर्माण होतात ती जागा, बरोबर आहे. आता जर बघितलं आपण तर युरोपमध्ये, तुम्ही युरोपचा मॅप पाहिला का बाबा? युरोपचा मॅप मी नकाशा वाचनामध्ये टाकलाय, तो पाहून घ्या आणि तुम्हाला समजेल ती कुठे कुठे पर्वत आहेत ते. तर इथे बघा, हा दिनारिक आल्प आहे. हा कुठला आहे? दिनारिक आल्प. आणि हा कार्पेशियन आहे. हा काय आहे? कार्पेशियन. कार्पेशियन आणि दिनारिक आल्पच्या मधात हंगेरी आहे. आणि ह्या हंगेरी जी आहे, ह्या हंगेरीचा तो मधला भाग असल्यामुळे तो भाग असा वर आलेला आहे, परंतु सपाट आहे. तो काय? सपाट आहे आणि त्याला आपण हंगेरियन प्लेन म्हणतो. आता लक्षात घ्या, भूद्रोणीच्या मधात जो उलगडलेला भाग नाही, अनफोल्डेड आहे, तो दरवेळेसच प्लेन्स तयार करेल असं नाही. फार कमी वेळा प्लेन तयार करतात. का? कारण की मैदानी प्रदेशाची व्याख्याच आहे अधिक उंचीचे नसावे, बरोबर आहे, उंची जास्त नसावी. जर उंची खूपच असली तर त्याला आपण काय म्हणतो? पठार. पाहिला का याचा व्हिडिओ पठारांचा प्लॅट्यू? पाहून घ्या बाबा, तिथं उंची वगैरे सगळं सगळं काय काय आहे ते लिहिलंय. मग पठार आणि मैदानी प्रदेश कंपेअर करायला तुम्हाला चांगलं फायदेशीर होईल. ठीक आहे, राईट. तर इथे काय दिसतंय, हा कार्पेशियन माउंटेन आहे आणि दिनारिक माउंटन याच्या मधातला जो भाग आहे तो कमी उंचीचा उलगडलेला भाग आहे, अनफोल्डेड भाग आहे आणि तिथे हंगेरियन प्लेन तयार झालेला आहे. कधी कधी पठार काय होतात, पठार झिजत राहतात सातत्याने, कारण बाह्यांगत शक्ती क्षरणीय शक्ती आहे, इरोजनल फोर्स. हा इरोजनल फोर्स मध्ये अनाच्छादन होत असतं, सातत्याने वरचा भाग झिजून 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 खाली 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 जातो, त्याला काय म्हणतो आपण? अनाच्छादन, डेन्युडेशन. डेन्युडेशनच्या प्रक्रियाने सातत्याने झीज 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 होत एकदम छोटे होऊन जातात आणि छोटे झाल्यावर आपल्याला काय दिसतंय की बरेचसे पठार हे मैदानामध्ये बदललेले आहेत. पण ही खूप लाखो वर्षाची गोष्ट आहे, फार कमी याच्यातले आपल्याला होताना दिसतात. पण काही त्याच्यानंतर जर बघितले आपण, है ना, शेवटचं जे आहे मार्ग तो आहे लावा किंवा ज्वालामुखी मैदाने, है ना, लावा और व्होल्कॅनो प्लेन्स कसे होतात तर आपल्याला दिसतंय फिशर टाईपचं व्होल्कॅनो. व्होल्कॅनोचा पाहिला का व्हिडिओ? पारे बाबा, एक एक लिंक आहे, मला मनाचे नाही, मग तुम्ही म्हणाल का होय, तर व्होल्कॅनोचा व्हिडिओ बी पाहून घ्या. तर फिशर टाईप म्हणजे कसं आहे की असा आहे आणि इथून लावा निघते, असा जाते, असा जाते, असा भडकन ये नाही, एक्सप्लोजिव्ह नाही, हा असा जाते, असा पसरत जाते, पसरत जाते, असं पसरत जे जाते है ना आजूबाजूला आणि मस्त पैकी प्लेन तयार होतो, त्याला आपण लावा प्लेन किंवा ज्वालामुखी. तर जगामध्ये जिथे जिथे बहुतांशी ज्वालामुखी आहेत, हे बघा इथे मी काय काय ठिकाण दिलाय, म्हणजे उदाहरणार्थ आइसलँड आहे, फ्रान्स आहे, फ्रान्स, त्यानंतर अमेरिका आहे, इथे न्यूझीलंड आहे. या ठिकाणी ज्वालामुखी काही प्रकारची ज्वालामुखी कशी आहे, फिशर टाईप आहे आणि तिथून हळूहळू हळूहळू निघालेला आहे आणि त्याची उंची जास्त झाली नाही. उंची जास्त झाली तर आपला इंडियन सब कॉन्टिनेंट एकदम दख्खनचं पठार होऊन जाते. उंची जास्त झाली तर, उंची कमी राहिली तर काय तयार होतात, मैदानी प्रदेश तयार होतात. लक्षात आले का? आले क्लिअर? 7 प्रकार लक्षात आले? काही अडचण है ना? थोडासा काही वाटला तर पुन्हा एकदा व्हिडिओ पाहून घ्यायचा. काय आहे, वारंवार पाहिल्यामुळे फोटोग्राफिक मेमरी डेव्हलप होते आणि व्हिडिओ पाहिल्यावर ठेवून नाही द्यायचा. दोस्तांनो मी खरं सांगतो तुम्हाला, व्हिडिओ पाहिला का आपल्या नोट्स पण बनवून घ्यायच्या है ना, किंवा तुमच्या नोट्स असतील ना, यात काही नवीन असेल तर ते अपडेट करायचं, ते खूप महत्वाचं आहे. That is the way of study. Pass व्हायचं असेल तर तसं करावं लागेल, पास नसेल व्हायचं तर फुल टाइमपास तर आहेच युट्यूब, नाही का? बरोबर आहे. तर मला वाटते तुम्ही सिरियस आहात, असे बोर बोर व्हिडिओ पाहता ना माहे, म्हणून सिरियसच आहात, अभ्यास करताच, त्यामुळे मला काहीच चिंता नाही तुमच्या अभ्यासाला, म्हणून मी काय देतो, ऑल the best.